नमस्कार, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. अखेर मराठा आंदोलक जरांगे पाटील लाखो मराठ्यांना घेऊन मुंबईच्या वेशीवरती पोहोचले असून उद्या जरांगे पाटील मुंबईमध्ये पोहोचणार आहे. मात्र त्यापूर्वीच राज्य सरकारकडून आंदोलनाला स्थगिती देण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात असून सरकारच्या शिष्टमंडळानं नुकतंच जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करून मनधरणी करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र या चर्चेमध्ये नेमकं काय घडलं याबद्दल स्वतः जरांगे पाटील यांनी खुलासा केला असून जरांगे पाटील यावेळी काय बोललेत पाहूया.
हा, तिघांना सुद्धा विनंती, कारण आम्हाला बी मुंबईला यायची हौस नाही, नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेलो. तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला. मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची, तुम्ही तिघांनी लक्ष, त्यांनी यावं, चर्चा करावी, ही तोडगा लगेच काढावा.
बरं, त्यांनी आलं पाहिजे तुमच्याकडे आता.
म्हणजे हे शिष्टमंडळ जे येणार आहे मग त्या
नाही हे असंच राहील दादा चालू. हे शिष्टमंडळ आलं, ते जुनं आलं, नवं गेलं, दुसरे बिचारे विनाकारण मार्ग काढतात, आम्ही त्यांना दोष नाही देणार.
पण शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही असं म्हणणं आहे का?
तिघं बी या ना आता कवर माघार आता तिघं तुम्ही या एकत्र या, नाही तर तिघात मिळून एखादा या, पण तुम्ही तिघं आता याच्यात लक्ष घाला.
नाही नाही
ही समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती.
नाही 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 शिष्टमंडळाकडून जे
नाही, आता आतापर्यंत आतापर्यंत मनोज जरांगे पाटलांनी शिष्टमंडळाची चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली, मग आज बंद दाराआड का चर्चा केली?
आपण दार आड काय इतक्या मापमध्ये कुठे चर्चा करतील ते,
नाही, मग
परंतु मुद्दा नाहीये.
तिथं कधी वेगळं होईल.
आतापर्यंत आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर शिष्टमंडळाची चर्चा केली
तुम्हाला आता या बाजूला एक आहे की शिष्टमंडळ येणार आहे, दुसऱ्या बाजूला तुम्हाला आझाद मैदानावरती परवानगी दिलेली नाही. आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली आहे आणि ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा, आझाद मैदानावरती येऊ नका.
नाही
त्याऐवजी नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय, म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणावं का?
नाही नाही आझाद मैदानावर व्यासपीठ उभं राहिले.
नाही
तिथल्या कमिशनरनं, ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब, त्यांनी दिले मला आताच. तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झाला आहे, तिथं आम्ही आमरण उपोषण करतोय म्हणून. त्याबाबत ते आमचा अर्ज, आमचा सुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे, तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे, असं काहीच नाही. आणि तुमचं काय होतं,
नाही, आज आज भूमिका तुमची वेगळी दिसतीये. तुम्ही शिष्टमंडळाला बंद दाराआड चर्चा केली आहे.
तुम्हाला कशावर वाटतंय?
नाही नाही मग बंद दाराआड चर्चा का केली?
अरे बाबा मी जेवण केलं नव्हतं, तिथं काय बंधार आणि फेंदार, माझ्या समाजाला माहिती आहे बंधार
बरं, पाटील, जी
अहो नाही, पण
नाही काय नाही. उगा वार्ता पसरू
नोटीस आली त्या नोटीसमध्ये
आतापर्यंत तुम्ही व्यासपीठावर
नका, काही काही
काय उल्लेख आहे?
तिथं तिथं पण सभा घेतली, तुम्ही तिथं बोलवायला असतं ना शिष्टमंडळाला.
वार्ता पसरू नका. तिथं सभा घेतली, तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? आम्हाला काही प्रॉब्लेम नाही इथं.
आम आम्हाला प्रॉब्लेम नाही, शिष्टमंडळाला तुम्ही
मग अरे शिष्टमंडळ नाही
बरं
व्यासपीठावर तिथं पण बोलवलं असतं ना.
ते अधिकारी येते एक दादा, ते एक अधिकारी येत, ते फक्त माहिती द्यायला आले.
पाटील,
हे बघा, हे माहिती द्यायला आले ते.
हो, पण मग ती तिथं व्यासपीठावर शिष्टमंडळाबरोबर चर्चा झाली ना.
अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही, त्याने का पैसे दिले का मला आणून काही? अरे मग काय तुम्हाला काय नाही, समाजाला म्हणलं पाहिजे अडवून नाही केलं असं नाही.
अहो ते नाही म्हणत, पण शिष्टमंडळाबरोबर चर्चा.
तुमच्या थांबा रे, तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय, पहिल्या दिवसापासून.
अहो
अरे मला अरे प्रश्न नाही येतो, एक मिनिट मी बोलतो, एकच मिनिट प्लीज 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 एक मिनिट
हा, काय माहिती दिली ते सांगा. शिष्टमंडळाने काय माहिती दिली ते तर सांगा.
एक मिनिट थांबा, सगळे शांत बसा. ते तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे, तुमचे प्रश्नच वेगळे आहेत आल्यापासून.
अहो नाही, वेगळे नाही, जे समाजाचे
अरे माझ्या समाजाला नाही अडचण, मला जेवायचं राहत. थांबा हो, एकच मिनिट.
अहो तुम्ही
अरे ऐका हो, तुम्ही तुम्ही आबा तुम्ही खरे आज आधारस्तंभ आम्ही आमचे जनतेचे.
बोलतायत.
ऐका प्लीज एकच सर, तुम्ही खरे आधारस्तंभ आमचे. ऐका, आतापर्यंत तुम्ही लय साथ दिली मीडियाच्या बांधवांनी. मी जेवण केलं नव्हतं तोवर मला टाइम वाचवायचा होता, म्हणलं चला बोला इथंच जेवता जेवता, इथंच जेवता जेवता बोला. बरं व्यासपीठावर नेलं, पोरं येतं सगळे, तिथेही पोरच होते आंतरवालीत पण. त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तोवर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा. आणि ते बी भेटेत, ते म्हणजे बाबा लोकात मग आम्ही नाही येत, त्यांचे प्रॉब्लेम आहे. मग मला जातीचा मार्ग काढायचा, मी तरी वागू तरी कसं. ते म्हणजे त्या पोरात नाही चर्चा काहीच नाही.
काय चर्चा काय झाली, चर्चा काय झाली?
ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे, म्हणलं येऊ द्या, मग मी चाललो मुंबईकडे.
बरं, काही मुद्दे तुम्ही लिहून घेतलेले आहेत, काय मुद्दे आहेत?
काहीच नाही, तेच मी बोललेलं होतं ते की काहीच नाही, चाल चालता माझ्या ध्यानात राहावं म्हणून घेतलं.
नाही, पण नवं ऐका ना, नवं शिष्टमंडळ आणि जुनं शिष्टमंडळ
आता कन्क्लुजन काही आहे का? आता कन्क्लुजन काही आहे?
चोपन्न लाखाच्या नोंदीबाबतची चर्चा झाली, त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली, सगळ्या स्वऱ्यांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली. आम्हाला एक तिन्ही अत्यंत गरजेची आहेत. कोपर्डीच्या खटल्याबद्दलही झाली, पण ते तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत. आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली, ते म्हणले ते आदेश काढतायत आणि घेऊन यायले. म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे. मग जेवायचं झालं, म्हणलं मी जातो, आम्ही मुंबईकडे निघतोय.
नाही, नवे.
फक्त बंदाराड मला डाग नका लावू, मी तुम्हाला विनंती करून सांगतो, मी बंदाराडचा नाहीये. ते भ्यायला लागलेत लोकात यायला.
ओके, मला सांगा, नोंदी नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना, किती प्रमाणपत्र दिलेत, त्याचा काही आकडा सांगितलेला आहे काय?
मग आता मार्ग काढायचा तर काय करावं?
आणि
तोंडी सांगितलंय पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळं मीच नाही सांगत.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.